नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मित्रांनो, बरेचसेच आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना आपलं चॅनल सबस्क्राईब कसा करायचा हे माहिती नाही. तर चॅनल कसा सबस्क्राईब करायचा हे असं सबस्क्राईब जे आपल्या चॅनल ओपन केल्यानंतर जे सबस्क्रायबर येतं <clears throat> या पद्धतीने त्याच्यावरती क्लिक करा, लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून पुढील जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज आपल्याला त्या यूट्यूबच्या माध्यमातून नोटिफिकेशनला येत जातील. मित्रांनो, सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही आपली आपण जे सुरू केलेली जी संस्था आहे त्या संस्थेचा हा QR code आहे. या QR कोडच्या माध्यमातून आपण आपल्या संस्थेला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत करायची. आत्ता सध्या आपली जी संस्था आहे ती या <clears throat> शाळा सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी कोणी शासन किंवा इतर कोणी पोचत नाही आणि असे विद्यार्थी आहेत की त्यांना वह्या पुस्तकाचे वाटप करायचं आहे, तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ते वाटप करायचं आहे. गावपाड्यामधल्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये जायचं आहे, तिथं वाटप करायचं आहे. तर आपल्या संस्थेला भरभराटून असं मदत करा मित्रांनो, जेणेकरून त्या जी काही मुलं आहेत त्यांना आपण सेवा करू, चांगल्या प्रकारे सेवा करू. संस्थेच्या आपल्या सर्व सुरक्षा रक्षक जे आहेत ते मदत करतच आहेत. बाहेरचे आणखीन कोण आपले मित्रपरिवार असतील त्यांनासुद्धा आवर्जून सांगा की मदत करण्यासाठी. <clears throat> मित्रांनो, आता आपण जाऊया का आपल्या विषयाकडे. आपला जो विषय आज आहे हा तुम्ही खाली पाहिलंच असेल की वार्षिक आपला जो पगार आहे त्याच्यातून 20% इन्कम टॅक्स कट होणार. पाहिलं ना तुम्ही, जो टॅक्स कम आपला कापला जाणार हा कसा काय, म्हणजे 4590 सुरक्षा रक्षकांच्या पगारामधून हा कट होणार आहे. आता तो आणि का आणि कसा, मागीलच एक व्हिडिओ आपण पाहिला असेल तुम्ही, 2-3 दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा आवर्जून आवर्जून आपल्या सुरक्षा रक्षकांना मी विनंती केली होती. परंतु असे जे काही व्हिडिओज असतात आणि असे काही जी महत्त्वाची माहिती असते ते सर्व सुरक्षा रक्षक मिसगाईड करतात आणि तो जो व्हिडिओ आहे तो इतरांच्यापर्यंत पोहोचवतच नाहीत, कारण आपण त्याच्यामध्ये नाही आहे, आपल्याला त्याच्यामधलं काय फायदा नाही आहे, तर इतरांना त्याचा होईल का नाही याचा माहिती नाही आहे, म्हणून तो फॉरवर्ड करत नाहीत. हा एक मेसेज आहे मित्रांनो. काय मेसेज आहे आणि का ह्या 4590 जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या पगारातून वार्षिक 20% हे टॅक्स कट होणार?
काय वाटतं तुम्हाला? मागील जे व्हिडिओ पाहिले असतील त्या सुरक्षा रक्षकांच्या नक्कीच हे लक्षात आलं असेल. <clears throat> कारण याचं कारण असं आहे की त्या सुरक्षा रक्षकांनी आत्तापर्यंत आपले आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलेले नाही. समजलं? जे सुरक्षा रक्षक हे आहेत या सुरक्षा रक्षकांनी आपले आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलेले नाही. बहुतांश असे सुरक्षा रक्षक आहेत ते म्हणतायत की आम्हाला कसं लिंक करायचं माहिती नाही आहे. तर मित्रांनो, आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण नेहमीच लिंक देतो. त्या लिंकद्वारे तुम्ही ओपन करून त्या वेबसाईटवरती जाऊन आपली माहिती जी आहे ते आधार कार्ड वगैरे OTP हे सर्व काही गोष्टी तिथे विचारले जातात. मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल तर तुम्हाला OTP येते, त्याच्यातूनच आपलं पॅन कार्ड हे लिंक करायचं आहे. आपल्याला त्याच्या संदर्भात जर काहीच नाही समजलं, ते जर नाही करता आलं तर आपलं जवळचं जे सायबर कॅफे असेल तिथे जा, जे जाणकार आपल्या आजूबाजूला लोकं आहेत त्यांना विचारा आणि त्यांना सांगा की बाबा रे असा असा माझा हा प्रॉब्लेम आहे आणि मला चेक करायचा आहे. <clears throat> बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या आधार कार्डवरती आणि पॅन कार्डवरती नाव वेगळं असल्याने तुम्ही ती कदाचित प्रोसेस केली असेल, परंतु ती अनकम्प्लेंट राहिली असेल किंवा कंप्लेंट झाली नसेल. म्हणून प्रत्येक सुरक्षा रक्षकाने परत एक वेळ चेक करा, अरे बाबा माझं तर झालं नाही ना, माझं तर राहिलं आहे का, हे प्रत्येक सुरक्षा रक्षकाने चेक करा की आपलं आधार कार्ड हे पॅन कार्डशी लिंक आहे का नाही आहे. त्या वेबसाईटवरती जाऊन चेक करा, म्हणजे तिथे तुम्हाला तुमचं व्हेरीफाय झालेलं आहे याचा मेसेज येतो. आणि असं व्हेरीफाय आलेला जर मेसेज नसेल तर समजून चला की तुमचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक झालेले नाही. सुरक्षा रक्षक मंडळामधून अधिकृत अशी माहिती आहे मित्रांनो. आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव साहेब आपले गौरव साहेबांनी सुद्धा ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आयकर विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आयकर विभागाकडून अशी सक्त अशी नोटीस आलेली आहे किंवा एक सूचना ज्याला म्हणतो, नोटीसपेक्षा सूचना अशी आहे की जर या सुरक्षा रक्षकांनी आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलं नाही तर त्यांच्या पगारातून वार्षिक 20% हे टॅक्स स्वरूपामध्ये कट केले जातील. हे मंडळाला म्हणजे आदेश आहे, त्याने मंडळाला ते बांधिलकीच आहे आणि ते कट करून द्यावंच लागणार आहे. आधीच तुम्ही जर लेट झालेला आहे त्याचाच तुम्हाला भुर्दंड बसणार आहे, कारण हे जर आता लिंक करायला गेलात तर याला खर्च आहे बरं का, याला जे काही फाईन आहे ती भरावीच लागणार आहे तुम्हाला आणि ते भरणं फार जरुरीचं आहे, भरणं फार जरुरीचं आहे. आता ते भरावं लागणार आहे तुम्हाला आणि भरल्यानंतर कंप्लेंट येऊन ज्यावेळेस जोपर्यंत डन व्हेरीफाय होत नाही तोपर्यंत ती चेक करत राहा मित्रांनो. प्रत्येकाने चेक करा, ज्यांनी चेक केलं असेल, ज्याला माहिती असेल त्यांनी आपल्या इतर सुरक्षारक्षक सहकारी आहेत त्यांना हा मेसेज फॉरवर्ड करा.
त्यांनासुद्धा सूचित करा. प्रत्येक युनिटमध्ये, आता मी म्हणत नाही की आपले जे सुरक्षा रक्षक आहेत सर्वच माझे व्हिडिओ पाहत असतील. मुंबईमधले असे कित्येक सुरक्षा रक्षक आहेत त्यांना आपला हा यूट्यूब चॅनल आहे हे माहितीसुद्धा नाही आहे, <clears throat> कारण ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कधी येतच नाही आहेत. असो, परंतु आपण कोणत्या ना कोणत्या माध्यमातून एकमेकाशी सुरक्षा रक्षक जोडला गेलेला असतो. कधी त्या युनिटमध्ये ड्युटी केलेली असते किंवा ह्या युनिटमध्ये फेरबदल थोडासा चेंजेस झालेले असतात, त्यामुळे त्या सुरक्षा रक्षकांचे नेटवर्किंग असतं. हे आपलं सुरक्षा रक्षकाचं नेटवर्किंग आहे, हेच आता यूज करायचं मित्रांनो. आणि सर्वांनी आपल्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाला पर्सनली मेसेज करा की बाबा रे, तू आधार कार्ड तुझं पॅन कार्डशी लिंक केलेलं आहे किंवा नाही हे तपासून पहा. प्रत्येकाला तपासून पाहायला सांगा मित्रांनो. प्रत्येकाला जे सुरक्षा रक्षक असतील, महिला सुरक्षा रक्षक असतील, सुरक्षा पर्यवेक्षक असतील, सुरक्षा अधिकारी असतील, वरिष्ठ सुरक्षा अधिकारी असतील, सर्वांना याची सूचना द्या मित्रांनो. आणि जे जे सुरक्षा रक्षक आत्ता तुम्ही पाहताय आपला चॅनेल, त्या प्रत्येक सुरक्षा रक्षक ज्या ज्या आस्थापनामध्ये जे वरिष्ठ सुरक्षा अधिकारी आहेत, सुरक्षा अधिकारी आहेत, यांनीसुद्धा ज्या ज्या वेळेस आपण ब्रीफिंग घेतो त्या ब्रीफिंगमध्ये हा मुद्दा आठवणीनं सुरक्षा रक्षकांना सर्वांना सूचित करा की मंडळाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की आपला जो आधार कार्ड आहे तो पॅन कार्डशी लिंक करून घेणे. ज्या सुरक्षा रक्षकांच्या नावे ज्या आस्थापनाला आले असतील त्या आस्थापनानं त्या सुरक्षा रक्षकाला सूचना करायच्या आहेत. परत एक वेळ रिपीट सूचना करायची आहे. एक वेळ जर सूचना करून जर झाली असेल तर परत एक वेळ सूचना करा, एक वेळ दोन वेळ सूचना करा मित्रांनो. प्रत्येक वेळ त्याच्यामध्ये ठेवा की बाबा रे हे करायचं आहे आणि हे सक्तीचं आहे आणि हे झालंच पाहिजे. आपण IT file कधी बनवत नाही आहे ना, त्यामुळे असा प्रॉब्लेम येतो मित्रांनो. <clears throat> बरेचसे माझे सुरक्षा रक्षक म्हणतात काय बनवायचं, मला काय जरूरत नाही. त्याची कधी जरूरत पडेल हे माहिती होणार नाही. तुम्ही IT file return जर केला असेल तर ॲटोमॅटिकली तुमचं आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक हे होऊन जातं, ते काय वेगळी त्याला प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही लागत. म्हणून नेहमी प्रत्येक वर्षी आपण IT file return हे करून घेत चला मित्रांनो, फार जरुरीचं आहे. प्रत्येकाचं ते करणं जरुरीचं आहे. प्रत्येकाने IT file return आता 2014पासून आत्तापर्यंत मित्रांनो बरेचसेच रेशो जो आहे तो वाढत चाललेला आहे. आता येणारा जो आर्थिक अर्थसंकल्प जो आहे तो आपला तो आलेला आहे, त्याच्यामध्ये भरपूरशा अशा घोषणा आता शासन करेल. <clears throat> भरपूरशा ज्या योजना आहेत, ज्या आता फेब्रुवारीमध्ये अधिवेशन झालं हे तात्पुरत्या स्वरूपात, म्हणजे त्याच्यामध्ये कोणतीही जी योजना आहे ती तुम्ही डिक्लेअर नाही करू शकत होता, कारण तुम्हाला हे मतदानावरती वगैरे इफेक्ट येतो असं आपल्या संविधानामध्येच आहे आणि संविधान बदलायच्या गोष्टी करतात, तर त्याच्यामुळे ते डिक्लेअर करू नाही शकत होते. परंतु तात्पुरत्या स्वरूपाचं ते मार्च एंडिंगच्या अगोदर आहे ते अर्थसंकल्प केलं. आता पूर्ण अर्थसंकल्प हे जाहीर होईल त्याच्यामध्ये सुद्धा इन्कम टॅक्सचा जो स्लॅब आहे तो 5 लाख तो 7 लाख होतोय का, 3 लाखाच्या वरती जातोय का, आणि नक्कीच जाणार आहे अशी माहिती जी काही आता आम्ही घेतोय त्याच्यामध्ये आम्हाला माहिती मिळते की हा नक्कीच त्याच्यामध्ये आहे. टॅक्स जो 15 लाखाच्या वरती आहेत किंवा जे जास्त उत्पन्नाचे आहेत त्यांनासुद्धा कमी करण्याचा आता शासनाचा मानस आहे, जेणेकरून आपला GDP वाढलेला आहे मित्रांनो. परंतु जो खरेदी करणाऱ्या वस्तू आहेत की नाही ते खरेदीदार वाढत नाही आहेत, वस्तू खरेदी करत नाहीत, त्याचा कुठं तर थोडासा ताळमेळ असो, ते आपण नंतर एक वेगळा व्हिडिओ बनवू. परत सध्या महत्त्वाचं जे काही आहे आपण आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करायचं आहे. बाकी हे तुम्ही ह्याच्याकडे लक्ष घालू नका, ह्याच्यामध्ये भरपूरशा गोष्टी आहेत त्या वारंवार तुमच्यापर्यंत मी घेऊन येईल. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की आपण जो मागे युनिफॉर्म बदललं एक सुरक्षा रक्षकांनी मेळावा घेतला होता, त्या मेळाव्यामधून आपण सुरक्षा रक्षकांनी कामगार मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रव्यवहाराचा आपल्याला जे रिसीट म्हणतो, जे उत्तर म्हणतो ते आलेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये त्याचं सर्व उत्तर आणि आपल्या सुरक्षा रक्षकांनी प्रत्येक 288 जे आपले आमदार आहेत, आता 274च आहेत सध्याच्या, 274 आमदारांसाहेबांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि प्रत्येकाला तो पत्रव्यवहार जो आहे तो करायचा आहे. पत्रव्यवहार कशा पद्धतीने करायचा, काय करायचा हे पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगेल. तुर्तास आपण काळजी घ्या आपली, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.